अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेची कायनेटिक कंपनी येथे नव्याने शाखा सुरू करण्यात आली आहे.
कंपनी प्रशासक आणि कामगार यांच्यात समन्वय साधण्याचं काम अहमदनगर जिल्हा कामगार संघटना करत असून कामगारांच्या हिताचे प्रश्न मार्गी लावले जात आहेत. कामगार हा औद्योगिक क्षेत्रातील कणा असून त्यांचे प्रश्न समजावून घेऊन कंपनी प्रशासनाकडे पाठपुरावा करत प्रश्न मार्गी लावावे लागतात. एखादा प्रश्न सुटत नसेल तर लढा उभा करावा लागतो. संतोष लांडे हे कामगारांचे प्रश्न समजावून घेऊन ते सोडवण्याचं काम करतायत. कामगारांनी देखील कंपनीच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगलं काम उभं करावं. गुणवत्ता आणि उत्पादन वाढीसाठी कामगारांनी विशेष लक्ष केंद्रित करावं. शासनाच्या कामगार कायद्याचं पालन कंपनी प्रशासनानं करावं, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. अहमदनगर शहरातील कायनेटिक कंपनी येथे अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेच्या शाखेचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेचे अध्यक्ष संतोष लांडे, माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते, राष्ट्रवादी युवा नेते मयूर बांगरे, किरण दाभाडे, निलेश हिंगे, किरण गुंजाळ, संतोष भिंगारदिवे, जुबेर शेख, रवींद्र वाकळे, योगेश राऊत, अभिजित भिंगारदिवे, आकाश शिंदे, हर्षल शिरसाठ, नितीन निंभोरे, संग्राम केदार, अजय ठाणगे, दीपक आंग्रे, गुलाब गायकवाड, दादा गायकवाड, भारत पवार, दिनेश शेळके, नितीन जाधव, स्वप्नील बोर्डे, अक्षय पवार, करण वाघमारे, भारत लोखंडे, नयन साळवे, सागर धीवर, निशांत पाखरे, धीरज गुजर, योगेश थोरात आदी उपस्थित होते. तर राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर म्हणाले की अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेच्या माध्यमातून कामगार हिताचे निर्णय घेतले असल्यामुळे कामगारांना खऱ्या अर्थानं न्याय मिळालाय. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून समाजातील विविध घटकातील प्रश्न मार्गी लावले जात आहेत, असं ते म्हणाले. तर यावेळी बोलताना कामगार संघटनेचे अध्यक्ष संतोष लांडे म्हणाले की कंपनी प्रशासन आणि कामगार यांच्यात आनंददायी वातावरण निर्माण व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. कंपनीला कुठेही वेठीस धरून कामगारांचे प्रश्न सोडवले जात नाही, तर एकमताने प्रश्न सोडवले जात आहेत. कामगारांनी देखील कंपनीच्या हितासाठी प्रामाणिक काम करावं, त्या माध्यमातून कंपनीचे उज्ज्वल भविष्य निर्माण होईल आणि कामगारांना न्याय मिळेल. कामगारांचे नगर शहरात स्वतःच्या हक्काचं घर व्हावं, तसेच विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी अहमदनगर जिल्हा कामगार संघटना काम करत असते. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून कामगार हिताचे निर्णय मार्गी लावण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा केला जातोय. कायनेटिक कंपनीमध्ये संघटनेची शाखा स्थापन झाली असून कामगारांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले जातील, असं ते म्हणाले.
आताच आपल्याला विधाते सरांनी मार्गदर्शन केलं, संपतदादा बारसकरांनी मार्गदर्शन केलं आणि संतोष भाऊ देखील आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
या सगळ्या संघटना या कशा करता असतात तरी आपण प्रत्येकाने पहिले तर समजून घेतलं पाहिजे की संघटना, कामगार संघटना कुठे देखील संघटना ज्या वेळेला काम करते तर त्याचा उद्देश एकच असतो की या संघटनेमध्ये असणाऱ्या त्या त्या कंपनीच्या ठिकाणी असणारे सभासद मंडळी यांच्या हिताचं काम त्या संघटनेच्या माध्यमातून झालं पाहिजे. त्यांच्या हिताचे प्रश्न, त्यांच्या अडीअडचणीचे प्रश्न ते ऐकून घेतले पाहिजेत आणि ऐकून घेतल्यानंतर संघटनेची जबाबदारी असते की त्याचा कंपनीकडे पाठपुरावा करणे, त्याचा कुठेतरी पाठपुरावा करून कंपनीकडं, जसं आपण पाहतो की एखाद्या ठिकाणी आपण तक्रार घेऊन गेलो तर त्याचा सातत्याने पाठपुरावा देखील करावा लागतो. म्हणजे आज काय संतोष लांडे साहेबांकडे आपण सांगितलं, त्यांनी कंपनीला अर्ज दिला आणि ते लगेच सोडून झाले असंही नसतं. आणि म्हणून त्याच्या हिताकरता सातत्याने लढा उभा करावा लागतो. आणि म्हणून लढा उभा करण्याकरता कुठेतरी एक हक्काचा माणूस की जो आपल्याला पूर्ण वेळ देऊ शकतो, तर तसा आपल्याकडे मनुष्य हा संतोष भाऊ लांडेच्या रूपानं आज आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून आज तुम्ही इटॉनमध्ये विचारा, तुम्ही इतर कंपन्यांमध्ये जे त्यांच्या संघटना आहेत त्या ठिकाणी तुम्ही जाऊन विचारा, युनिक लिंगर सारखी कंपनी असेल तिथे जाऊन विचारा. या कंपन्यांमध्ये खरं तर हा मनुष्य हा सातत्याने कामगारांच्या हिताकरता भांडणारा, झटणारा आणि तिचा आवाज उठवणारा मनुष्य आहे. आता या संपत दादांनी तुम्हाला सांगितलं की कंपनीचे लोक कुणी म्हटलं तुम्हाला अशी चर्चा होईल, याला भेटले, कोणाकडे गेले. आता शेवटी बघा, तो मनुष्य असतो तो जाणारच आहे, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून हे दार नाही वाजलं दुसरं दार वाजवायचा प्रयत्न करणारच आहे. त्यामुळे ती त्यांची भूमिका पार पाडणार. पण तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमची भूमिका पार पाडण्याकरता या ठिकाणी या माणसाच्या मागं लागणं आणि आपली जबाबदारी पार पाडून घेणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून कोण कुठं जातं त्याचा विचार करायचा नाही. आपल्याला आपली दिशा ठरली त्या दिशेप्रमाणे आपण काम करायचं. शेवटी प्रक्रियेमध्ये आल्यानंतर बरेच लोक काही ना काही वेगवेगळ्या काही ना काही येऊन तुम्हाला स्टोरी सांगणार आहेत. आम्ही याला भेटलो, त्याला भेटलो, त्याने असं सांगितलं, याने असं सांगितलं, ते होत राहतं. तिची फार चिंता करायची नाही. आपल्या एकदा ठरल्यानंतर आपल्या त्या दिशेप्रमाणे आपल्याला पुढे जायचं आणि आपल्याला कामगार हिताच्या करता काम करायचं. जसं संपत दादांनी सांगितलं की देशाचा कणा एक शेतकरी एक कामगार आहे, तसं मी तर म्हणाल, जसं आपण ऐकत आलो, म्हणजे मी तर अनेक वर्षापासून ऐकत गेलोय की पृथ्वी ही शेष नागाच्या फणावरती उभी आहे. तर तुम्हाला सांगतो, आमचं तर म्हणजे मानणं आहे की पृथ्वी हे शेष नागाच्या फणावरती नाही तर कामगारांच्या तळ हातावरती उभी आहे, असं मी मानणारा एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून कामगार टिकलाच पाहिजे तरच ही पृथ्वी राहणार आहे. आणि म्हणून या तळ हाताच्या फोडाप्रमाणे जसं आपण जपतो, कारण की तळ हातावर जर फोडा आला तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बरोबर का राऊत साहेब? त्यामुळे तुम्ही सगळेजण या संतोष भाऊच्या तळ हाताच्या आलेल्या फोडावरही ते तुम्हाला जपणार आणि त्याच्यावरतीच तुम्हाला सांगतो मलमपट्टी करत राहणार.
म्हणून या सगळ्या माध्यमातून आपल्याला काम करायचं. आपण काय कंपनीने तुमच्याकडे विलन म्हणून पाहू नये आणि तुम्ही देखील कंपनीला विलन म्हणून पाहू नये, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आपले त्यांचे तात्विक मतभेद असतात, पण त्याचा कुठेही परिणाम कामावर असं देखील आपल्याला वागायचं नाही. शेवटी या कंपन्या वाढल्या पाहिजेत आणि त्या वाढल्यानंतरच आपल्या देखील सगळ्या मंडळींना रोजगार मिळत राहणार आहे. आणि म्हणून त्याच्याकरता देखील आपल्याला काम करायचं. कंपनीचं टार्गेट असेल त्याप्रमाणे आपल्याला काम करायचं, पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी देखील आपल्याकडे बारकाईने लक्ष देण्याची आवश्यकता असते. त्यांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष देण्याची गरज असते. आणि म्हणून त्या भावनेतून आपल्या सर्वांना या संघटनेचा उपयोग या आपल्या कामगारांच्या हिताकरता, आपल्या हक्काच्या न्यायाकरता आपल्याला करून घ्यायचा आहे. अनेक ठिकाणी आता त्यांच्या संघटना लागल्यामुळे आम्हाला ते कामगार कधी कधी भेटतात, अधिकारी वर्ग भेटतात, कंपन्यावाले भेटतात, तेही सांगतात आम्हाला की आमचा प्रश्न सामंजस्याने सुटलेला आहे. आणि मग तुमच्याकडे आता बराच विस्कळीतपणा झालेला आहे, थोडं सुसूत्र आणण्यामध्ये थोडा वेळ जाईल. किरण सरांनी मला सांगितलं की बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या आमच्या अडचणी झालेल्या आहेत, पण निश्चित रूपानं ही सगळी मंडळी तुमच्या पाठीशी आहेत. जिथं जिथं काही कामगार हिताचा प्रश्न असेल त्या ठिकाणी आम्ही देखील तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. आज या सगळ्या माध्यमातून शासन दरबारी देखील आपले जे काही कामगार हिताचे निर्णय असतात त्याच्यामध्ये देखील घेण्याकरता आम्ही सगळे मंडळी प्रयत्नशील असतो. आणि म्हणून आज आपण तुम्ही चांगल्या प्रकारे निर्णय घेतला. संपतदादा म्हणले आता पूर्वी काय होतं ती त्यावेळेसची करत असेल, पण आजची काय गरज आहे तुम्ही खरं तर ही ओळखली आणि ती ओळखल्यामुळेच तुम्ही आज हा खरं तर निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मनापासून तुमच्या या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि आज एक संघटना एक रूपाने उभं राहिली. आज संतोष भाऊ असतील, संतोष भाऊचे सर्व सहकारी असतील, हे चांगल्या प्रकारे पूर्ण वेळ कामगारांच्या हिताकरता देतात आणि त्या माध्यमातून सर्व कामगारांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता जो प्रयत्न त्यांचा चालू आहे, खरं तर तो निश्चित एक चांगल्या प्रकारे तो प्रयत्न त्यांचा चांगल्या प्रकारे सुरू आहे. त्यामुळे आपण देखील आज सगळ्या कामगार बांधवांनी एक चांगला निर्णय घेतला, त्यामध्ये सर्व सहभागी झालेले आहेत. आणि पुढच्या काळामध्ये देखील त्या कंपनी वाढीच्या दृष्टिकोनातून, इथं आपल्या हाताला काम वाढण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या ह्या कॅम्पसमध्ये अनेक इथं कामगार वाढले पाहिजेत, ते संघटनेमध्ये सभासद झाले पाहिजेत, कंपनीची वाढ झाली पाहिजे, याच्याकरता निश्चित आपण चांगल्या प्रकारे प्रयत्न करत राहू. एवढीच आजच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्व अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, त्यांनाही मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो की ज्या ज्या वेळेला तुम्ही आवाज देताल की संघटना बरोबर, संघटनेच्या बरोबर आम्ही सगळेच या ठिकाणी आपल्या बरोबर उभा राहू, ही खात्री आपल्या सर्वांसमोर देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.
मालकाचं आरोहण व कामगार संघटनेचं ओपनिंग या ठिकाणी झालं आणि ज्यांच्या शुभ हस्ते झालं असे या शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक माणिकराव विद्यार्थी सर, आपल्या संघटनेचे सगळ्यांचे लोकप्रिय अध्यक्ष संतोषजी लांडे, तसेच निलेशजी वांगरे, आमचे सहकारी मार्गदर्शक किरणभाऊ दाभाडे आणि उपस्थित सर्वच. खऱ्या अर्थाने कायनेटिक कंपनीमध्ये तुम्ही सर्व कामगारांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी आज अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेवर जायचं ठरवलं.
तर मी या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की तुमचा जो निर्णय तो इतके दिवस काय होता मला माहीत नाही, पण आज तुमचा निर्णय योग्य आहे असं मला वाटतं. त्याचं कारणच मुळात असं आहे की आमदार संग्राम भैयासोबत मी काम करत असताना, जिल्हा कामगार संघटनेसोबत काम करत असताना आम्ही इटन कंपनीमध्ये संघटना लावलेली आहे. आता इटनचे जर काही कर्मचारी या ठिकाणी असतील, या कदाचित तुमचे परिचयाचे सुद्धा तुम्ही लोक फोन करू शकता त्या इटनच्या कामगारांना की त्या ठिकाणी सुद्धा त्या कामगाराला किती तकलीफ होते, हे सर्व श्रुत आहे. आणि त्याच्यानंतर ते जे मूळ मालक होते, आम्ही संघटना स्थापन करत असताना तिथे प्लांट हेड, त्यांचे वरचे मूळ मालक ते सांगायचे की ही संघटना अहमदनगर कामगार संघटना आम्ही तिथं राहून देणार नाहीत. आमचं आणि डायरेक्ट पवार साहेबांचं बोलणं झालेलं आहे, म्हणजे तुमच्या माहिती करता सांगतो. पण ज्यावेळेस संघटना आम्हाला स्थापित करायची होती तेव्हा संग्राम मैदान आमचा एक इरादा पक्का होता, तर जर हे कामगार आपल्याकडे इथं आलेले आहेत तर यांचा विश्वास नाही गमवायचा, हे आमचा निश्चय फायनल होता. आणि मग त्या निश्चयानुसार आम्ही पुढे चाललेलो होतो. मध्यंतरी काळात जेव्हा समजा संघटनेत संभ्रम निर्माण तयार झाला त्या कंपनीमध्ये लावताना, तर त्या कामगारांना एक विश्वास देण्यासाठी आम्ही पुन्हा एक मिटिंग घेतली होती. तर त्यांना मी सांगितलं होतं की आदरणीय संग्राम भाई जगताप यांचे आमचं क्लिअरली बोलणं आहे, जर ते पवार साहेबाकडे जर गेले असेल त्यावेळेस आजचा विषय नाही, आज पक्ष दुभागलेत, बरेच विषय बाजूला आहेत. तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की जरी पवार साहेब तिकडे असले तरी पहिले आपण येत, म्हणजे शेवटी आपण कामगारांसाठी, नगर शहरातील लोकांसाठी, यांच्यासाठी आपण कोणासंग जरी दोन हात करायची वेळ आली तर आपली तयारी आहे. आणि एवढं त्यांनी सांगून सुद्धा तिथं अहमदनगर जिल्हा आपला अहमदनगर जिल्हा कामगार संघटना लागली आणि तिचं काम सुद्धा कशा प्रकारे चालू आहे आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मला तुम्हाला एक काम करायला एक विश्वास द्यायचा आहे की हे काम करत असताना अनेक आवड देतात, आपल्या संग चालणारे बी लोक आपल्याला कधी कधी काय म्हणतात, त्यांचं बोलणं चालू आहे, एखादा अधिकारी सांगतं संग्राम व्हायचा माझा फोन झालाय, काही बी सांगते ना तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही कोणावर विश्वास ठेवू नका. तुम्ही फक्त संतोष भवनला फोन करा जर तुम्हाला विश्वासाचा विषय येत असेल. आणि सगळ्यात मेन म्हणजे कामगाराच्या अडचणी हे आम्हाला सगळ्यांना माहीत असतात. आणि सगळ्यात ह्या कामगारामध्ये जसं आपण maharashtra या जगात शेतकरी काना मानला जातो, तर कामगार सुद्धा महत्त्वाचा काना आहे. शेवटी तुम्ही लोकांनी कामच केलं नाही ते जगच उभं राहणार. आणि त्याच्यामुळे कामगारांच्या बाजूने आम्ही सगळेजण आहोत. तुम्ही आमच्या शहरातील नागरिक आहेत, काही आपल्या ग्रामीण भागातील नागरिक आहेत, पण एक कामगार म्हणून अहमदनगर जिल्हा राष्ट्र आपला अहमदनगर जिल्हा कामगार संघटना ही सदैव तुमच्या सोबत राहील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि ज्या ज्यावेळेस तुम्हाला अडचण येईल तेव्हा संग्राम माहिती तुम्हाला उपस्थित आहेतच, पण एक संघटनेचे पदाधिकारी किंवा जबाबदार माणसं म्हणून आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर यदा कदाचित तुमच्या बी अगोदर आम्ही उभं राहू, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
अहमदनगर शहराचे लाडके आमदार आमदार संग्राम भैया जगताप, संपतदादा बारसकर, प्राध्यापक माणिकराव विधाते सर, राष्ट्रवादीचे नेते मयूर बांगरे, किरण सर दादाडे, हे सगळे सर्वजण आपण आलात. आमच्या आज अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेच्या फलकाचं अनावरण केलं, तर मी सगळ्यांचे तुमचे आभार मानतो. त्याचबरोबर संघटनेची वाटचाल ही आम्ही गेल्या 6-7 वर्षापासून काम करतोय संघटनेमध्ये. तर संघटनेमध्ये काम करत असताना की अहमदनगर जिल्हा कामगार संघटना ही या पद्धतीने काम करते की कंपनी वाढली पाहिजे आणि कामगारही जागला पाहिजे. यामध्ये काय होतं की आपण काम करत असताना कंपनीला कुठेही वेठीस धरून कामगारांच्या मागण्या मांडत नाही. त्यामध्ये आपण काम करत असताना प्रामुख्याने जोपर्यंत आपण टेबलावर म्हणजे त्यांच्याशी चर्चा करून मार्ग संपत नाही तोपर्यंत आपण त्यांना सोडत नाही. आता यामध्ये युनिक लिंगर असेल, इटॉन असेल, त्यांचे आपले आज लीडर बॉडी या ठिकाणी उपस्थित आहे, तर त्यांना आपल्या संघटनेचं कामकाज पूर्ण माहीत आहे. 2017मध्ये आम्ही इटॉनमध्ये काम चालू केलं होतं, तेव्हा देवांगकोष्टीमध्ये मी भाषण करताना एकच सांगितलं होतं की सगळ्या आजूबाजूचे माझे मित्रपरिवार इटॉनमध्ये काम करतोय. तिथं काम करत असताना माझ्या प्रत्येक कामगाराचं, माझ्या सभासदाचं आपल्या अहमदनगर शहरामध्ये स्वतःचं हक्काचं घर झालं पाहिजे. तर आज 2024 आहे, तर त्याच्यापैकी बरेचसे लोक आज इथं आलेले आहेत, त्यांचे एक नाही तर दोन दोन घरं झालेले आहेत, हे तुम्हाला ते लोक सांगतील. आधी आमचा माणूस टू व्हीलरवर गाडी म्हणजे टू व्हीलर घेऊन कंपनीमध्ये यायचा, तर आज 2024मध्ये मला वाटतं आता 50 ते 60% लोकांकडे फोर व्हीलर झालेली आहे. तिथं पार्किंगमध्ये गाडी लावायला जागा नसती, आम्हाला आता त्याच्यामुळे पार्किंग वाढवून घ्यावं लागली. तर हे काम करत असताना की आम्ही जे आमचं नाव जपतो, तर त्याचबरोबर संघटना ही संघटनेची ताकद कामगाराची एकी असते. तुम्ही जेवढे एकजुटीने आमच्या मागे राहाल तेवढे एकजुटीने आम्ही कंपनी प्रशासनाबरोबर तुमचे मागण्या, तुमचे मुद्दे आम्ही उपस्थित करत असतो. तर जेवढं आम्ही प्रामाणिक असू तेवढं कामगारांनीही एकजुटीने राहायला पाहिजे. कारण काय होतं, संघटना लागल्यानंतर थोडा आपल्यामध्ये वेगळा संचार येतो, काही आम्हाला अनुभव आलेले येतं. जे आपण काम करत असताना सगळ्या शिस्तीचं सवयीचं पालन करत असतो, त्यानंतर ते कुठं ब्रेक व्हायला लागतं. तर मला सगळ्यांना एकच सांगणं आहे तुम्हाला की आपण आपल्या कामात आपल्या याच्यात प्रामाणिक राहायचं. त्यानंतर आपल्यावर कुठं अन्याय होत असेल तर संघटना आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, यासाठी कुठेही दुमत तुम्ही मानायचं नाही. आणि संघटना काम करत असताना, संघटना लावत असताना भरपूर अडचणी येतात, तर ह्या अडचणीतून आपल्याला पुढे जायचं आहे. तुम्हाला जर उज्ज्वल भविष्य पाहायचं असेल तर आपण संघटनेशी प्रामाणिक राहावं लागतं. जर आपण संघटनेशी प्रामाणिक राहिला तर माझा तुम्हाला हा शब्द देतो मी सगळ्यांसमोर की तुमचंही भवितव्य आम्ही चांगलं केल्याशिवाय राहणार नाही. आज संघटनेचं काम करत असताना बऱ्याचशा लोकांची आम्हाला मदत मिळते, त्या माध्यमातून आम्ही तुमचे कामं, तुमचे प्रश्न सोडवत असतो. आता आमच्या सहकार्यांनी सांगितलं की कंपनी व्यतिरिक्तही आपली म्हणजे सर्वांना मदत असते. तर मला एवढंही आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की ही मदत मी न करता जी आमची सगळी यंत्रणा आहे, सगळ्या भैयांची असेल, सगळ्यांची यंत्रणा, त्या च्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत ती मदत पोहोच करू शकतो. कारण ही जर यंत्रणा माझ्या पाठीमागे नसती तर मी तुमचे प्रश्न सोडू शकत नाही. त्यामुळं कंपनीमध्ये काम करत असताना ठीक आहे, मी संघटना म्हणून अध्यक्ष म्हणून येतो, पण बाहेरचे कामं करत असताना मला जी बाह्यांची यंत्रणा मिळते तर त्याच्या तो उपयोग मी माझ्या अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेच्या सभासदांसाठी तो करत असतो. तर आजच्या निमित्ताने मी सर्वांना तुमचं अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेमध्ये स्वागत करतो आणि जो तुम्ही आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तो कुठेही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ नाही देणार. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सगळ्यांना आश्वस्त करतो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.